न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी नावाच्या वकिलाने बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला. तसेच अहिल्यानगर येथील फरीद खान याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर लिहून सार्वजनिक ठिकाणी फेकण्यात आल्याची घटना घडली. या दोन्ही घटनांचा तीव्र निषेध करत संबंधित समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी विविध दलित संघटनांकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी shrirampur शहर police स्टेशन येथे आरपीआय, भारतीय बौद्ध महासभा, बहुजन समाज पार्टी, जय भीम आर्मी, बहुजन टायगर फोर्स, समता सैनिक दल, भारतीय लहुजी सेना यांच्या वतीने रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली police स्टेशनचे पीएसआय गणेश जाधव यांना निवेदन देण्यात आलंय.
बूट फेकू पाहणाऱ्या नराधमावर कारवाई, नराधमावर कारवाई, प्रवृत्तीच्या वकिलावर कारवाई.
यावेळी रिपाईचे विभागीय जिल्हाध्यक्ष भीमराज बागुल म्हणाले की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असलेल्या न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावणे हे केवळ एका व्यक्तीवर नव्हे तर भारतीय संविधानावर हल्ला आहे. हे राष्ट्रद्रोही कृत्य असून त्यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा आम्ही जिल्ह्यात मोठे आंदोलन छेडू. सुभाष त्रिभुवन म्हणाले की यापूर्वी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर शाई फेकल्यावर संबंधित व्यक्तीवर police फिर्यादी होऊन तीनशे सात कलम लावण्यात आले. दिल्लीच्या मुख्यमंत्री यांना मारणाऱ्या आरोपीवर police फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करून तो आजही जेलची हवा खातोय. तर मग न्यायमूर्तींवर हल्ला करण्याच्या बाबतीत अजूनही कोणतीही कठोर कारवाई झालेली नाही. हा दुजाभाव आम्ही खपवून घेणार नाही. महिला नेत्या रमादेवी दिवर यांनी देखील या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध केला. त्या म्हणाल्या की महामानव बाबासाहेबांविषयी आक्षेपार्ह मजकूर लिहिणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. यावेळी अनेक दलित संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन ब्राह्मणे, जिल्हाध्यक्ष जय भीम आर्मी, संजय रुपटक्के, अध्यक्ष Bahujan tiger force, doctor Vasant Jamdade, माजी नगरसेवक मुख्तारभाई शहा आणि पठाण, सचिव लहुजी सेना, रॉकी लोंढे, रिपाई जिल्हाध्यक्ष, सुगंधराव इंगळे, भारतीय बौद्ध महासभा, दादासाहेब बनकर, समता सैनिक दल, किशोर अभंग, महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपक कदम, ॲडव्होकेट मिलिंद धीवर, रोहित शेळके, सागर नावकर, सुरेश ठुबे आदी यावेळी उपस्थित होते. या संघटनांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट इशारा देण्यात आला आहे की जर संबंधित दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई झाली नाही तर जिल्हाभर उग्र स्वरूपाचे आंदोलन उभारले जाईल. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.